डब्बा उघडला होता, खायचं होतं, पण पावसाने चांगली सुरुवात केलेली आहे आणि आता भागो भागो. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं Safar with Sarita चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. तर आपली व्हिडिओची सुरुवात एकदम छान अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये झालेली आहे. आणि हे बघा, पूर्वा दिदी पण आहे, आज त्यांना सुट्टी आहे आणि आम्ही चाललेलो आहे निसर्गरम्य वातावरणामध्ये. आम्हाला डबे खायचा आनंद घ्यायचा आहे. घरून सर्व स्वयंपाक करून घेतलेला आहे. आज पूर्वाचे पप्पा पण घरी होते, तर त्यांची इच्छा होती की जाऊया आपण कुठेतरी, रोज घरी जेवण करतोच, तर कुठेतरी असं निसर्गरम्य वातावरण आणि मस्त डोंगराच्या पठारावर जाऊन आपण जेवण करू आणि तिथे थोडा निसर्गाचा आनंद घेऊ, असं काहीसं आमचं ठरलेलं आहे. आणि आता व्हिडिओची सुरुवात झालेली, तर व्हिडिओ बघत राहा, खूप छान व्हिडिओ असणार आहे आणि छान छान तुम्हाला एकदम छान छान लोकेशन बघायला मिळणार आहे. हे बघा, हे कसे नाटकं करताय बघा. तर आमच्यासोबत तुम्ही ही मस्त निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्या. सर्व डोंगर, पठार, झाडं एकदम छान छान असे <laughs> एकावर हसताय. तर चला आपण आता व्हिडिओ असाच कंटिन्यू करा तुम्ही आणि आपण आता वरती जाऊया पठारावर. हे बघा, आम्ही आता टू व्हीलरवर आलेलो आहे आणि टू व्हीलर अशी पूर्ण वरपर्यंत जाते. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे, आपण चंद्रेश्वर मंदिराकडे चाललेलो आहे आणि इकडनं गेट आहे, तिथे गेटचा पास घेतल्यानंतर मग आपण वरती जाऊ शकतो. आणि आपल्याला हे बघा, इथे वरती डोंगरावर जायचं आहे. छान छान वातावरण आहे आजचं, एकदमच मस्त. आणि पाऊस तर अजून तर काही नाही आहे, जर आला तर बघू, तसं तयारीने आहे आम्ही, छत्री वगैरे आणलेली नाही, तर मागच्या वेळेस सारखं थोडं भिजत भिजत जाऊ. या अगोदर चंद्रेश्वरचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी, खूप छान चंद्रेश्वर गडाचा, तर तोही खूप आवडला आहे आणि भरपूर व्हायरल गेलेला आहे. तर आजचाही व्हिडिओ बघा तुम्ही. हे बघा, असं काहीसं छान वातावरण आहे आज.
हो, वर जाऊन दाखव ना, चला ना.
आणि हे बघा, अशा वातावरणाचा आपल्याला आनंद घ्यायचा आहे.
हो, इकडनं.
इकडे बघ, इकडे लोक कसे उतरताय बघ. भरपूर असे बाहेरचेही पर्यटक इथे फिरण्यासाठी येत आहे. बघा, भरपूर लांबून लांबून आलेले राहतात, कारण वातावरण खूप छान आहे, सर्वीकडे हिरवं हिरवं आहे. असं वातावरण सर्वीकडेच बघायला मिळणार नाही तुम्हाला. मोजक्याच ठिकाणी असे डोंगर वगैरे. आपल्या चांदवडला छान असा आजूबाजूने डोंगर लाभलेले, आपण छान निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेऊ शकतो. असं सर्वांनाच हा आनंद मिळतोच असं नाही. पुढे बघा, हे बघा, मस्त बकऱ्या पण आहे, सर्वच बघायला मिळेल आपल्याला या व्हिडिओमध्ये.
असा वळणा वळणांचा रस्ता आहे आणि आपल्याला तो पार करत वरती जायचं आहे. हे बघा असा रस्ता आहे, ह्या रस्त्याने आपल्याला वरती जायचं आहे डोंगरावर, पठारावर. आणि हे बघा, हे इथे थोडासा निसर्गाचा, हे बघा निसर्गाचा आनंद घेत आहे.
अंजली मैं यहाँ से तू जाऊंगा.
सर्वीकडे हिरवळ आहे, डोंगर आहे आणि खूप छान वातावरण आहे सर्वीकडचंच. बघू शकताय तुम्ही, हे बघा किती सुंदर सीन आहे. आणि आम्ही आता इथे थोडेसे फोटोही काढतोय. हे बघा मुलांचं इकडे काय चाललेलं आहे. दादा आणि दीदी मस्त मस्ती करताय आणि वेळ होता त्यांना, तर आज ठरलेलं थोडासा निसर्गाच्या सानिध्यामध्ये वेळ घालवायचा, तर तसं ठरलेलं आणि डबे वगैरे बनवून घेतलेले आणि असं फिरत फिरत आता वरती जाऊया. आणि इकडे हे फोटो काढताय दादू. आणि बराच वेळचं इथं थांबलेलं आहे आणि ह्या दोघांचे फोटो काही संपत नाहीये. हे बघा पूर्वा दीदीचे फोटोच फोटो. आणि दादू कंटाळलाय, गाडीवर जाऊन बसलाय, चला म्हणतोय. काहीसं असं चाललेलं आहे. झाले का?
2 मिनिटं. दादूचा पण झाला बघ फोटो.
आमचे पण काढताय का?
दादा इकडे पाय, दादा इकडे पाय.
आता भरपूर असं मुलं पाय पाय पळत आलेले आणि दमले. मग आम्ही इथं थोडंसं थांबलो आणि आता पाणी वगैरे पिले. आम्ही गाडीवर होतो दोघं आणि ते दोघं पाय पाय पळत होते. त्यांना इकडं आलो ना आपण चंद्रेश्वर गडावर यायचं असलं ना तर ह्या रोडनी पळायला खूप आवडतं, कारण एकदम मस्त वातावरण पण छान राहतं आणि ऑक्सिजन भरपूर मिळतो त्याच्यामुळे, आणि पळायलाही मजा येते. आता दमले थोडेसे, पाणी पितील आणि मग वरती जाऊया आपण.
ह्या रोडने आम्ही पळत आलोय.
हा, हे बघा ह्या रोडने असे पळत पळत आले मुलं. असं काहीसा आनंद घ्यायचं काम चाललेलं आहे.
दाखव दाखव दाखव, चालू चालू आहे का?
हो.
पळत आले म्हणजे थोडं तिडकने पळत आले, ते पण पाहून घ्या तुम्ही डिस्टन्स.
भरपूर पळत आलेले,
खाली प्रवेशद्वार आहे, तिकडनं जवळपास 100 फुटाच्या आसपास आपण गाडीवर आलो. मग त्यांनी जसं हे झाडं संपले तसं असं गोल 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 जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर पार केले मुलांनी.
गाडीवर आलेलो. हा छान मस्त.
आणि छान त्यांना ही आवड आहे, सवय आहे, अप्रतिम.
आता परत पळू, चप्पल काढून पळू.
आणि तिकडे तिकडे बघा,
हे असं आहे, तुम्ही मग एकाच दिवशी दमून जाता भाऊ दादा,
नाही, आता जाताना पूर्ण रस्ता बघू.
ओ तिकडे
नका नाचा. हो
नाही ना, जाताना उतर नाही.
ट्रेकर्स ते दाखवा.
हा, जाताना.
भरपूर असे पर्यटक आलेले, लांबून कुठून तरी आलेले. मग अगोदर पण त्यांची भरपूर अशी टीम पुढे गेली आणि आता हे चालले बघा. आणि डोंगरावरनच चढताय ते. हा रस्ता आहे तर सोपं आहे, तरी पण ते डोंगरावरनं चढताय, त्यांना तिकडचा आनंद घ्यायचा आहे. त्यांचं ते काही ठरलेलं असेल त्यानुसार चालले ते. भरपूर होते अगोदर पण बरेचसे, भरपूर खाली गेले ना, जवळपास 10-15 माणसं होते.
म्हणजे मी त्यांची चर्चा ऐकली ना, तर ते म्हणे की आपल्याला आळे फाट्याला जायचं आहे.
हा हा
म्हणजे पुन्हा आळे फाटा या परिसरातले ट्रेकर्स आहेत आणि 100पेक्षा जास्त आहेत.
हो
काठी आणलेली प्रॉपर आणि डोंगरा डोंगराने चढतायत, डोंगराने उतरतायत.
हो, एका हातामध्ये काठी काठी थोडस
आणि त्यांची ती स्ट्रेचेबल काठी आहे, वेगळ्या काहींची थोडी.
हां बरं.
वेगळ्या टाईपची बघा. अशा पद्धतीने त्यांचं चाललेलं आहे. आपण तरी रोडने जातोय, ते असे डोंगरावरनच जात आहे पूर्ण. ते बहुतेक सकाळी लवकर चढलेले असतील वरती.
फोटो.
अजून यांचे फोटो काही संपत नाही, फोटो काढायचे परत. बरेचसे पर्यटक खाली उतरताय, त्यांच्यासोबत हे बघा लेडीज पण आहे, जेंट्स भरपूर खाली गेलेले आणि लेडीज पण आहे त्यांच्यासोबत. आणि हे बघा मस्त डोंगर रांग. आणि आम्ही आता गाडीवर जायचं म्हणतोय, पण मुलांचं चाललेलं आहे, आम्ही पाय पाय येतो, पण बस झालं आता, भरपूर दमले. आणि वरती जाऊन पण मग फिरायचं आहे थोडंफार. मग तिकडून का?
आम्ही जाईल सारखं तिकडून. याच्यावरून येतो ना मी खाली.
हां बघा हुशार, हे बघ इथून यायची तयारी त्यांची.
डोंगरावर. तिथून नाही का, तिकडून ते आले ते तिकडून.
मग तिकडनं का? जा मग
गेले जिंका या ते
खरंच उद्या सकाळी येऊ बाप्पा.
उद्या सांग काय.
गडन वीरताना तो पुढं.
ए नका
अरे आम्ही येतो ना, तुम्ही जा. किती वरती
हा हा ए पट्ट्या इकडे नको रे हो नको.
अगं नको, थकून जाल, नको पुरा पुरा नको नको पाय बाई.
मग पायी पायी जाऊ द्या.
अगं तिथे पठारावर पण फिरायचंय, थकून जाल.
अरे पठार प्लेन असतो, हे चढावे.
<laughs> यांना पाय काय.
जाऊ द्या ना ग.
किस्सा असा आहे ते अजून आले कोणी समजदार माणूस सोबत असताना
हा हे बघा भरपूर येतातच काका.
काका आम्ही येऊ का?
मी <laughs> हिला असं डोंगरावर न चढत जायचं, ती त्यांना म्हणते काका आम्हाला
फोन करायचा ना काका सकाळी आलो. ए, ते कुत्रं बघ कसं त्या यांना चावतंय. ई
त्यांचं पाळीव असेल.
डायरेक्ट ते पोरं उड्या मारतो.
मला बस रे भाऊ.
हा का? हा भरपूर आहे गर्दी, आपल्याला वाटलं गर्दी एवढी राहणार नाही, पण आहे भरपूर.
काका खरंच फोन करायला पाहत आली असती.
हा तू येते का जाऊ आम्ही?
नाही नाही मला पण यायचंय ना हो.
चल ना मग.
बघा मला सोडून चालले, असं चांगलं आहे का?
अरे चांगलं नाही आहे पण मग चल ना.
वाईट आहे बस.
रोमांच सर्वांगी गेलो मी भावनी. प्रीतीच झुळझुळ पाणी. ला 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 ला.
तर आपण आलेलो आहे आता चंद्रेश्वर गडावर. आणि हे बघा भली मोठी अशी कमान आहे आणि तिकडे मंदिर आहे आणि असा मंदिर परिसर आहे. मंदिर परिसरामध्ये भरपूर असे मंदिर आहे, छोटे छोटे मोठे, आणि भरपूर गर्दी आहे. आणि काहीसं असं वातावरण आहे आजचं. आणि खाली बघू आपण कसं वातावरण आहे. मागच्या वेळेला आलो तेव्हा पूर्ण धुकं होते खाली, आपल्याला चांदवड दिसत सुद्धा नव्हतं, एवढं धुकं होते आणि पाऊस होता खूप. आज काही पाऊस नाही आहे. इकडे छोटासा धबधबा पण आहे, हे बघा छोटासा, आणि त्या बाजूला पण एक धबधबा आहे, तोही दाखवेल. आणि मंदिर बघा किती छान दिसतंय डोंगराच्या कुशीमध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये. इकडे डोंगर आहे, असं काहीसं छान वातावरण आहे अगदी. आणि आपण आता दर्शन वगैरे घेऊन येऊ आणि मग नंतर मग आपण इथे थोडंफार मग इकडे फिरू आणि नंतर मग आपल्याला वनभोजन पण करायचं आहे. आणि बघा दादून ते आता बसले थोडा वेळ. हे फुल पाय किती छान आहे, वाव मस्त एकदम.
कलर कॉम्बिनेशन किती भारी.
एकच नंबर. कलर कॉम्बिनेशन तुझ्या शर्टला मॅच झालंय ते.
लास्टला ऑरेंज आहे, थोडा लाईट ऑरेंज, मग येलो, मग लाईट येलो.
हां, बघू दादा. हां, एकच नंबर, सुंदर आहे. आता इथे 2-5 मिनटं बसून आणि मग निघूयावरती, दर्शन घेऊन येऊ चंद्रेश्वर महादेवांचं.
Not man made. Shading मध्ये मॅन मेड नाहीये तरी.
हे बघा मंदिर किती छान दिसतंय, चंद्रेश्वर मंदिर. आणि आपण आता दर्शन घेऊ इकडे. तर आपण आता दर्शन वगैरे घेतलं चंद्रेश्वर महादेवांचं आणि आता इकडे मोकळ्या वातावरणात आलेलो आहे. इकडे गोमाता पण आहे भरपूर अशा, बघू शकताय तुम्ही. आणि मुली आलेल्या आहे फिरायला, ते बघा तिकडे, आणि फोटो काढताय. आणि इकडे छोटासा धबधबा पण आहे, असं छान छान वातावरण आहे. थांबा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी. इकडे हे बघा असं मस्त डोंगराळ वातावरण आहे सर्वीकडे आणि इकडे गोमाता पण आहे भरपूर. इकडे मुली फोटो काढताय, फिरायला आलेले आहे डोंगरावर आणि महादेवांचं दर्शनही घेतात. आणि इकडे छोटासा धबधबा आहे. आता थोडंसं पाणी कमी झालेलं आहे कारण ह्या आठवड्यामध्ये जास्त पाऊस नाही, त्याच्यामुळे, नाही तर खूप जोरात वाहत होतो. आणि भरपूर गोमाता आहे. आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला आता वनभोजन करायचं आहे. आपण घरूनच डबे बनवून आणलेले आहे. आणि थोडासा अगदी रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. छत्री उघडली यांनी आणि डबे पण उघडताय. आणि आपण आता जेवणही करणार आहे. आणि जेवणामध्ये आपण काय काय आणलेलं आहे तेही बघू.
बसा.
छत्री उघडली दादूने. हे बघा मस्त आपण बटाटा चटणी बनवून आणलेली आहे, पोळ्या पण बनवलेल्या आहे आणि ठेचा बनवलेला आहे.
इकडून बस की तू, प्लेन आहे. वाढला.
आणि दादाचं मस्त मालकिस्ट पण आहे. आणि इकडे ते सानप काकांनी आपल्याला वडे आणि भजे पण दिलेले आहे. काहीसं आपल्याला असं छान छान जेवण करायचं आहे. पूर्वा दीदीला भूक लागलेली, पटपट डबे उघडते ती. घरी नाश्ते केलेले होते पण आता भरपूर वेळ झालेला आहे, मग त्याच्यामुळे भूकही लागली. आणि फिरलो ना आम्ही, त्याच्यामुळे मग फिरलं की जास्त. अरे पाऊस पण चालू झाला पण आता जोरात आला.
चांगला जोरात आला. राहू दे ना.
डब्बा उघडला होता, खायचं होतं, पण पावसाने चांगली सुरुवात केलेली आहे. आणि आता भागो भागो थोडा वेळ थांबून घ्यावा लागेल. <laughs> भरपूर पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे आपण आता रिटर्न इकडे मंदिराकडे आलेलो आहे. आणि बघू आता मध्ये जाऊन जेवू किंवा मग थांबू पावसाने.
इकडे मग जातो ना आलो.
मध्ये जाऊ ना, बिझनेस काही मजा नाही.
बिझनेस काय मजा नाही.
जेवण करायचे होते, जेवणचे आपण डबेही उघडले होते असं डोंगराच्या सानिध्यामध्ये, पण मग पावसाने दगा दिलाय. छत्री पा दादाची.
एक सोबत चला म्हणजे छत्री काम आहे.
तर चला आपण,
रस्ता चालताना थोडं कमीच लागतोय.
तेव्हा आता आता कमी झालं थोडं.
हां हे बघ आता मंदिर परिसरात जाऊ आपण आणि बघू मग तिकडे जेवण करू. हे बघा इकडे नवीन मंदिर आता छान तयार होत आहे, असं काहीसं डेव्हलपमेंटचं काम चालू आहे.
जंगल प्राण्यांपासून सावध.
आणि इकडे पण एक मंदिर आहे.
या या फरशांवर जायचं तिथं मंदिरात.
नाणी छापली जायची आणि इकडे मंदिर होतं.
ये देखो सोलर सिस्टम.
हां, तर इथं दादा हे जे असं गोल सर्कल आहे का, हे कधी काळी उघडं होतं आणि आता हा लाल दरवाजा आहे. इथून मध्ये पाण्याची विहीर आहे, पाणी आहे.
एक प्रकारची पाण्याची सोय.
2006-7 पर्यंत मला आठवतं तोपर्यंत मध्ये तुम्ही डोकावून पाहू शकत होते. आता हे एक्स्ट्राचं पाणी बाहेर येत आहे.
यहाँ पे कहाँ पे भी कहाँ से भी कुछ भी आ सकता है.
काहीच नाही, काहीच नाही, मी आहे, चल जा आणि का आहे का, चला चला या या.
इकडे पहिल्यांदा आला.
पहिल्यांदा आला ना इकडे.
असं वाटतंय जंगलातून फिरतोय का?
इकडनं हा, इकडनं पाणी वाहत येतं ना, असं खाली जातं.
हे बघा. हां,
तेव्हा ते मंदिर उघडं होतं तेव्हा आलेलं एकदा. ए, आता मम्मीला हळूहळू चढवायचं.
काय ते पण 1
येते मी बरोबर काय.
इकडून जाणार टाक.
2 3.
इथून जा, सोपं आहे.
हो हो हो
फोन देऊन टाक. आपण डायरेक्ट आता पोलिसात.
हो. ये मजा आई ना प्रीती?
खूप
कमी पैशामध्ये असं बायका पोरं खुश करायचे. आपलं बजेट बी कमी राहतं, टेन्शन बी कमी राहतं.
हा.
कसं वाटतंय कुल्लू मनाली?
ए, इकडे पहा. ओ ओ हो हो हो.
सरप्राईज.
अहो पहिले ना इकडे वरपर्यंत भरपूर हे होतं. आम्ही शिवरात्रीला यायचो ना तर इकडे डबे खायचो.
वाव. ए, वायरीवर पाय नका घेऊ, करंट आहे.
तलाव आहे इथं पण.
यूट्यूबवरती व्हिडिओ बघणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना हा सीन तुम्ही बघितला असेल तर कमेंटमध्ये सांगा.
आणि मैत्रिणी आम्ही बघितलेला आहे नाही, मी नाही बघितलं.
या जागेचं महत्त्व आपल्याला फार कमी आहे, पण ज्या वेळेला राजेशाही होती
कमेंटमध्ये सांगा.
येस.
त्यावेळेला इथे घोड्यांना पाणी पिण्यासाठी, सैनिकांना पाणी पिण्यासाठी या प्रतिमाचं महत्त्व होतं. इमॅजिन करा, आपण जमिनीवरती विहीर खोदतो, तिला पाणी लागत नाही. इकडे जमिनीपासून कितीतरी उंच आहे आपण, आणि तेव्हा JCB नव्हता, पोकलँड नव्हतं, ब्रेकर नव्हता, कसं खोदला असेल?
तिथे पाण्याने ढासळलंय वाटतं ते. दगड बघा ते.
तर असा आहे आमचा चंद्रेश्वर महादेव
पाणी पण बघा स्वच्छ.
इकडून जायला जागा आहे का पण आता?
डोंगर आणि ठिकठिकाणी
हो मग नाही मग
खूप दिवसांनी आलो का आपण इकडे?
भगवा झेंडा. तुम्ही पण नक्की ह्या वातावरणाचा
मी तर बघितलंच नाही कधी.
आपण तेव्हा तिकडून येऊ शकत होतो.
आनंद घेण्यासाठी येऊ शकता, फिरू शकता, सहकुटुंब या, मित्रांसोबत या.
गायला हळूहळू जायला. नाही, आता आपल्या इथून जायला जागा आहे पण
आहे आहे, पायवाट आहे, थोडीशी जनावरांनी जाऊन ती चिकचिक केलेली आहे.
हे बघा, हे मुलं वरती गेलेले ते खाली आले बरं का आता.
माहिती पूर्ण पण राहील. हो,
त्यांची बकरी गेली बघ.
अरे देवा.
असं वाटतं मला, कारण ते त्या पद्धतीने आवाज देत आहे.
त्यांना वरतीपर्यंत गाई दिसत नाही का, आपण दाखवायचा प्रयत्न करू.
गाय दिसताय, बकरी आहे, भरपूर गुरं चरायला. हे यांना रोजचं असेल का काही सवय होऊन गेलेली.
हा बरोबर.
आपण कसं थकतो तसं ते थकत नाही, कायमची सवय झालेली त्यांना. आणि यांना फिरायला आले तर खूप मजा आलेली, त्याच्यामुळे पळत आहे पुढे पुढे.
त्यांना भूक पण खूप लागली, सांगू शकत नाही.
आणि भूक पण लागलेली आहे आता खरं तर. आता भूक लागलेली आहे. आता ती जागा शोधताय कुठे बसून जेवायचंय असं.
हे बघा, हे पठार आहे आणि ते पठारावर बसायचं आहे आपल्याला आता जेवायला. त्यांना मित्र भेटलेले, ते गप्पा मारताय आणि भरपूर इकडून तिकडून भाविक भक्त आलेले आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी, फिरण्यासाठी आणि वनभोजनाचा आनंद घेण्यासाठी पण भरपूर येतात. या वातावरणामध्ये वनभोजनाचा आनंद घ्यायला खूप मजा येते.